आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज जालन्यातील उटवत ते धांडेगाव तांडा रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचा ग्रामस्थांचा आरोप पुढे रस्ता बनला असून मागे रस्ता हाताने आणि पायानं उखडत असल्याचा ग्रामस्थांचा दावा जालन्यातील उटवत ते धांडेगाव तांडा रस्त्याचं काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सुरू आहे मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे या रस्त्याचं काम पुढे होत असताना मागे रस्ता हाताने आणि पायानं उखडत असल्याचा दावा ग्रामस्थांनी केलाय संबंधित गुत्तेदारानं या रस्त्याचं काम ठातूर मातूर केलं असून पैसे लुटण्याच्या उद्देशानं हे काम केलं असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय दरम्यान या रस्त्याच्या निकृष्ट दर्जाबाबतची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे करणारच असल्याचं देखील ग्रामस्थांनी म्हटलंय दीड किलोमीटरचा रस्ता आहे पीएमजीएसवायचा रस्ता असल्यामुळे याची रुंदी किती पाहिजे आणि याची थिकनेस किती पाहिजे या संदर्भात आम्ही गावातील चार चौक लोकांनी चौकशी केली चौकशी करून आम्ही त्यांना विचारलं बघा हे काय मिळेल हो ते म्हणजे आमच्या नियमात असंच बसतं बऱ्याच ठिकाणी हा रोड पायानं उखाल चालला आहे आणि नेहमी शाळेतील मुलांचा मुलात जाण्याचा रस्ता आहे त्यांना इतकं परेशान होणार असतं या रस्त्यामुळं इतक विचारतच होई नाही आणि हा अगदी खेडेगावातला रस्ता असल्यामुळं संबंधित गुत्तेदारांना याचे थातुरमातूर काम करून पैसे लुटण्याच्या उद्देशानं पी एम जी एस वायचं काम केलेलं आहे समोर तर बघितलं आम्ही जाऊन पायानं रोड उखायला लागला आहे पी एम जी एस वायचा रोड कुठं पायानं उखडत असतो का सगळ्या लोकांशी आम्ही चर्चा करून हे संबंधित खात्याला याची जर दक्षता घेतली जिल्हाधिकारी साहेबांना तर ठीक आहे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना याचं निवेदन देणार जिल्हाधिकारी साहेब याच्यावर काय निर्णय घेतील तो तिथून पुढं आम्ही आमचा पर्याय करणार किंवा आम्ही उपोषणात बसणार